बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय? सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला भाजपा कार्यालयाला भेट दिली. येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला व निवडणुकीसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी राणे यांच्या उपस्थितीत उभादांडा येथील शेकडो ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, तालुकाध्यक्ष विष्णू उर्फ पप्पू परब, मनवेल फर्नांडिस, देवेंद्र डिचोलकर, सायमन अल्मेडा, हेमंत गावडे, नामदेव सरमळकर, संजय मळगावकर यांच्या पुढाकाराने हा पक्षप्रवेश करण्यात आलाय. या प्रवेशामुळे ठाकरे शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. गावच्या विकासासाठी तसेच पालकमंत्र्यांच्या कामाने प्रभावित होऊन आम्ही भाजपमध्ये प्रवेश करत असल्याचे यावेळी प्रवेशकर्त्यांनी सांगितले.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.